शहीद जाट भगतसिंग शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे विद्यार्थी साहिल संतोष काळे, पंप ऑपरेटर कम मेकॅनिक व प्रतीक पगारे, इलेक्ट्रिशियन यांनी 18 व 19 जानेवारी 2025 रोजी नांदगाव येथे आयोजित जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत कॅरम प्रकारात प्रथम क्रमांक पटकावला. ही स्पर्धा नाशिक शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालयाच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. विजेत्यांना नाशिक येथे आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते प्रमाणपत्र व ट्रॉफी प्रदान करण्यात आली. तसेच 100 मीटर धावण्याच्या स्पर्धेत निलेश सुरासे, जोडारी व्यवसाय याने तृतीय क्रमांक मिळवला. विजेत्या खेळाडूंना प्राचार्य सौ AS Kulkarni, गट निदेशक MD Nikum व मार्गदर्शक शिक्षक PS Gaikwad, SS Tayde, NB Jagtap व RA Pawar यांनी शुभेच्छा दिल्या. विभागीय स्पर्धा धुळे येथे आयोजित होणार असून खेळाडूंना पुढील यशासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. Maharashtra 24 news channel, Nandgaon.